नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
13 फेब्रुवारी रोजी ऐरोली सेक्टर 1 या ठिकाणी सुधीर शर्मा या व्यावसायिकांच्या कन्स्ट्रक्शन चालू होतं. त्या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने गोळीबार करून तेथील कामगार व नागरिकांवर दहशतीचा प्रयत्न केलेला होता. त्या प्रकरणी अज्ञात व्यक्तींच्या विरुद्ध रबाळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुमारे 150 ते 160 CCTV फुटेजचा अभ्यास करून यामध्ये एकूण 5 आरोपी यामध्ये असल्याचे सुरुवातीला निष्पन्न झालेले आहे. रवी घारे हा एक सराईत गुन्हेगार आहे, पुणे येथील राहणारा आहे. त्याने इखलाक शेख, मयूम शेख, सुजित नायक व अमित उपाध्याय या 5 जणांच्या टोळीने बिल्डर सुधीर शर्मा याच्यावर दहशत पसरवण्यासाठी व त्याच्याकडून खंडणी वसुलीसाठी हे फायरिंग केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यामध्ये सुजित नायक, अमित उपाध्याय या 2 आरोपींना यापूर्वी अटक करण्यात आलेली होती. मयूम शेख यांना आता अटक करण्यात आलेली, त्यांची 8 दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. इतर 2 आरोपी फरारी आहेत. यामधील रवी घारे, इखलाक शेख हे आरोपी अतिशय सराईत आहेत. पुजारी गँगचे यापूर्वीचे समर्थक आहेत. त्यांचं यापूर्वीचं रेकॉर्ड चेक केलं असता त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असून त्यांच्याविरुद्ध अनेक खटले न्यायालयात चालू आहेत. त्यामुळे संघटित गुन्हेगारी कायदा मकोका अंतर्गत त्यांच्या विरुद्ध प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव सहाय्यक सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे साहेब यांच्या कार्यालयात मंजुरीसाठी पाठवण्यात आला. त्यावर मंजुरी मिळालेली आहे व आता या गुन्ह्यामध्ये मकोका कायद्याचा समावेश करण्यात आलेला आहे व मकोका कायदा लावल्यामुळे आता सहाय्यक पोलीस आयुक्त दर्जाचे अधिकारी बुधवन साहेब ACP Vashi यांच्याकडे या गुन्ह्याचा तपास सध्या चालू आहे. यापूर्वी काही तथाकथित पत्रकार सचिन कदम, सुरेश मंगरूळकर, भगवान सिंग ठाकूर यांनी काही व्यावसायिकांना धमकावून फ्लॅट खंडणी म्हणून लिहून घेतलेला होता. तसेच त्यांच्याकडून काही रक्कम चेक स्वरूपातही वसूल करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्रिभुवनसिंग ठाकूर यांनीही असंच व्यावसायिकाला धमकावून खंडणी वसूल केलेली होती 1 लाखाची. अशा तिघांच्यावर आमच्याकडे गुन्हे दाखल आहेत रबाळे पोलीस स्टेशनला.
त्यांच्याविरुद्ध यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असल्याने व त्यांच्याविरुद्ध काही जण पैसे घेऊनही, खंडणी घेऊनही तक्रार देण्यास त्यांच्या दहशतीमुळं नकार देत होते. तर ह्यांच्या दहशतीच्या कृत्यांमुळे त्यांचा असलेला समाजातील वावर हा कमी होण्यासाठी त्यांच्याविरुद्ध तडीपारीचा प्रस्ताव मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे तयार करण्यात आलेला आहे व तो प्रस्ताव माननीय पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडल 1 यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे व त्या बाबतीत त्याची चौकशी चालू असून त्यांना तडीपारी करण्यात येण्यासाठी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे व त्या बाबतीत तडीपारी करण्यासाठी रबाळे पोलीस पाठपुरावा करीत आहेत.